नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. राज्यातील 32 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की 27 व 28 नोव्हेंबर 2023 रोजी राज्यामध्ये अतिवृष्टी अवकाळी पाऊस झालेला होता आणि या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. गहू असेल, हरभरा असेल, याचबरोबर तूर असेल किंवा इत्यादी पिके असतील, त्या पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. आणि याच नुकसानग्रस्त झालेल्या 32 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून 1 जानेवारी 2024 रोजी महत्त्वाचा GR निर्गमित करून त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वाटपाचे निर्देश राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ते 32 जिल्हे कोणते, त्या 32 जिल्ह्यातील सगळ्यात महत्त्वाचा असा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी रक्कम किती रुपये मिळणार, याचबरोबर कधी मिळणार, कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार, कशा पद्धतीने होणार, याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम ते 32 जिल्हे कोणते ते आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो अकोला आहे, अमरावती, अहमदनगर, धाराशिव, संभाजीनगर, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, जालना, ठाणे असेल, धुळे असेल, नंदुरबार, नांदेड, नागपूर, नाशिक, परभणी, पालघर, पुणे, बीड, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, रत्नागिरी, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग व सोलापूर व हिंगोली या 32 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये रब्बी पिकांचं अवकाळी पावसामुळे, अवेळी पावसामुळे किंवा सततचा पाऊस असेल किंवा गारपीट असेल, या सर्व पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. 27 व 28 नोव्हेंबर 2023 रोजी राज्यातील विविध भागामध्ये या पावसानं थैमान घातलेलं होतं आणि या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. आणि या नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून एक निर्णय घेण्यात आलेला होता आणि तो निर्णयामध्ये शेतकऱ्यांना अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आम्ही आपलं सरकार हे दुपटीने मदत करेल असं आश्वासन देण्यात आलेलं होतं. परंतु हे आश्वासन देऊन आता सरकारने आता एक GR निर्गमित केलेला आहे. कालच 1 जानेवारी 2024 रोजी एक महत्त्वाचा GR निर्गमित करून राज्यातील 32 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक दिलासा देण्यात आलेला आहे आणि तो दिलासा म्हणजे 32 जिल्ह्यातले सर्व पंचनामे पूर्ण झालेले आहे. प्रशासनाच्या माध्यमातून राज्य सरकारकडे अहवाल पाठवण्यात आलेला आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हेक्टरी जास्तीत जास्त 36,000 रुपये नुकसान भरपाई ही देण्याचे ठरवले आहेत. जिरायत पिकासाठी 13,600 रुपये, बागायत पिकासाठी 27,000 रुपये प्रति हेक्टर, याचबरोबर फळबाग पिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये नुकसान भरपाई देण्याचे ठरवण्यात आलेले आहे. एकंदरीत मित्रांनो, राज्यामध्ये 27-28 नोव्हेंबर 2023 रोजी सर्वत्र अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणामध्ये थैमान घातले होते. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पैसे जमा करण्याची कार्यवाही सुद्धा 28 डिसेंबर 2023 पासून सुरू करण्यात आलेली होती, परंतु ते जे काही अनुदान होतं ते प्रातिनिधिक स्वरूपामध्ये वाटप करण्यात आले होतं. अद्यापर्यंत राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांना हे अनुदान प्राप्त व्हायचं राहिलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना गारपिटीचं अनुदान मिळणार आहे, सततच्या पावसाचं अनुदान मिळणार आहे, याचबरोबर जी काही अवकाळीची जी काही मदत आहे ही सुद्धा मिळणार आहे. एकंदरीत मित्रांनो यामध्ये सर्वात अगोदर 26 जिल्ह्यांचे प्रस्ताव पंचनामे पूर्ण झालेले होते. जवळपास 26 जिल्ह्याच्या व्यतिरिक्त परभणी, अकोला, नागपूर, चंद्रपूर, अमरावती व गोंदिया या जिल्ह्यांचे पंचनामे बाकी राहिलेले होते, परंतु या जिल्हा प्रशासनाच्या सुद्धा माध्यमातून जिल्ह्याचे प्रस्ताव आता राज्य सरकारकडे पाठवण्यात आलेले आहे आणि जवळपास 9000 हेक्टर क्षेत्र शेतकऱ्यांचे बाधित दाखवण्यात आलेले आहे. 32 जिल्ह्यातील 9000 हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि जवळपास 2000 कोटी रुपयापेक्षा जास्तचा निधी राज्य सरकारने मंजूर करण्यात आलेला आहे आणि हा निधी जे आहे एकत्रितपणे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे आणि याद्या पोर्टलवर अपलोड करण्यात येतील आणि नंतर शेतकऱ्यांना केवायसी करण्याकरिता सांगण्यात येईल व केवायसी केल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे थेट हस्तांतरण लाभाद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहे. आणि एकंदरीत आतापर्यंत 1865 कोटी रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले असून आता ज्या ज्या शेतकऱ्यांचं रब्बी पिकांचं नुकसान झालेलं असेल त्यामध्ये ज्वारी असेल, त्यामध्ये हरभरा असेल आणि त्यामध्ये कापूस असेल किंवा त्यामध्ये तूर असेल, या सर्व पिकांचं किंवा ज्वारी असेल, या सर्व पिकांचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आता राज्य सरकारच्या माध्यमातून 1 जानेवारी 2024 रोजी एक महत्वाचा GR निर्गमित करून आणि या GRच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलासा देण्यात आलेला आहे. रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होतं. तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून एक आपण महत्वाचा असा अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.